लाडक्या बहिणींसाठी खुशखबर, मे महिन्याचा हप्ता सुरू. अखेर लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली असून आता राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेसंदर्भातील आतापर्यंतचा सर्वात मोठा निर्णय घेतला असून आता लाडक्या बहिणींचं नशीब चमकलं असं म्हटलं तरी आता काहीच हरकत नाही, कारण की आता लाडक्या बहिणींना मे महिन्याच्या हप्त्याची प्रतीक्षा होती. मात्र आता मे महिन्याच्या हप्त्याची प्रतीक्षा संपली असून आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम आता जमा करण्यामध्ये येणार आहे. सरकारने आता मे महिन्याच्या हप्त्याची पूर्ण तयारी केली असून आता डेबिटच्या माध्यमातून हप्त्याची रक्कम ही लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. तब्बल 3000 कोटी रुपयांच्या चेकवरती सही झाली असून आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली आहे. एकंदरीत जर विचार केला तर आता राज्य सरकारने लाडक्या बहिणींना दिलासा देण्यासाठी अतिशय महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी घेतला असून आता तब्बल 3000 कोटी रुपयांचा निधी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की आता मे महिन्याच्या 11व्या हप्त्यापोटी साधारणतः 3000 कोटी रुपये आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहेत. त्याचबरोबर आता राज्य सरकारने 17 जिल्ह्यांची यादी जाहीर केली असून आता पहिल्या टप्प्यामध्ये 17 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याच्या 11व्या हप्त्याची रक्कम जमा करण्यामध्ये येणार आहे. सोबतच आता 4 बँकेमध्ये हप्त्याची रक्कम आता जमा करण्यामध्ये येणार आहे. जर तुमचं देखील आता या 4 बँकेमध्ये अकाउंट असेल तर आता तुम्हाला काहीच काळजी करण्याची गरज नाही. मात्र आता सरकारची एक अर्जंट सूचना पाहायला मिळत आहे, कारण की आता मे महिन्याच्या 11व्या हप्त्यासाठी आता तुम्हाला एक छोटंसं काम करावं लागणार आहे आणि हे छोटंसं काम केलं तरच तुमच्या बँक खात्यावरती आता मे महिन्याच्या 11व्या हप्त्याची आता रक्कम जमा करण्यामध्ये येणार आहे. तर मग आता कोणते महत्त्वाचे काम केले तरच तुमच्या बँक खात्यावरती 11वा हप्ता जमा करण्यामध्ये येणार आहे. सोबतच आता कोणत्या 4 बँकांमध्ये मे महिन्याच्या 11व्या हप्त्याची रक्कम जमा होणार आहे, सोबतच आता पहिल्या टप्प्यामध्ये कोणत्या 17 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याचे वितरण करण्यामध्ये येणार आहे, सर्व काही माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता तुम्हाला देखील मे महिन्याचा 11वा हप्ता सर्वात आधी पाहिजे असेल तर त्यासाठी फक्त आता व्हिडिओला लक्षपूर्वक ऐका. आता या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, राज्य सरकारने लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी घेतला असून आता सरकारने मे महिन्याच्या हप्त्याची पूर्ण तयारी केली असून आता डेबिटच्या माध्यमातून हप्त्याची रक्कम ही लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता जमा करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर आता पहिल्या टप्प्यामध्ये 17 जिल्ह्यांचा समावेश पाहायला मिळत आहे. आता हे 17 जिल्हे कोणते आहेत ते देखील मी पुढे सांगणार आहे, फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. आता राज्य सरकारने लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतला असून आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली आहे. साधारणतः आता 3000 कोटी रुपयांच्या चेकवरती सही झाली असून आता मे महिन्याच्या 11व्या हप्त्यापोटी साधारणतः 3000 कोटी रुपये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता जमा करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर आता सरकारने 17 जिल्ह्यांची यादी जाहीर केली असून आता पहिल्या टप्प्यामध्ये 17 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याच्या 11व्या हप्त्याची रक्कम आता जमा करण्यामध्ये येणार आहे. मात्र आता मे महिन्याच्या 11व्या हप्त्यासाठी तुम्हाला एक छोटंसं काम करावं लागणार आहे, ते देखील मी पुढे सांगणार आहे. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. त्यापूर्वी आता पहिल्या टप्प्यामध्ये कोणत्या 17 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याचा 11वा हप्ता आता जमा होणार आहे ते आपण सविस्तर पाहूया. तर आता या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, पहिला जो पात्र जिल्हा आहे तो म्हणजेच की आता सांगली जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. आता सांगली जिल्ह्याचा जर विचार केला तर साधारणतः 100 कोटी रुपयांचा निधी आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की आता सांगली जिल्ह्यातील लाडक्या बहिणींची आता प्रतीक्षा संपली असून आता सांगली जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना मे महिन्याच्या 11व्या हप्त्यापोटी साधारणतः 100 कोटी रुपयांचा निधी आता वाटप करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता सांगली जिल्ह्यातील लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली आहे. मात्र आता 11व्या हप्त्यासाठी एक छोटंसं काम करावं लागणार आहे आणि हे छोटंसं काम करताच लगेच तुमच्या देखील बँक खात्यावरती मे महिन्याच्या 11व्या हप्त्याची रक्कम आता जमा होणार आहे. ते कोणतं काम आहे ते देखील सांगणार आहे, फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. आता दुसरा जो जिल्हा आहे तो म्हणजेच की धुळे. आता धुळे जिल्ह्याचा जर विचार केला तर या ठिकाणी आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती एप्रिल महिन्याचा 10वा हप्ता जमा झाला असून आता 11वा हप्ता देखील धुळे जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. साधारणतः 100 ते 150 कोटी रुपयांचा निधी आता धुळे जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. त्यामुळे आता धुळे जिल्ह्यातील लाडक्या बहिणींची देखील आता प्रतीक्षा संपणार आहे. त्याचबरोबर आता तिसरा जो जिल्हा आहे तो म्हणजेच की आता बीड जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर विचार केला तर आता बीड देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर आता बीड जिल्ह्यानंतर लातूर जिल्हा आहे. आता लातूर देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याच्या 11व्या हप्त्याची रक्कम आता जमा करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर आता पाचवा जो जिल्हा आहे तो म्हणजेच की नंदुरबार असेल. त्याचबरोबर या ठिकाणी सहावा जो जिल्हा आहे तो जालना आहे. जालना देखील जिल्ह्यातील आता लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता जालना जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याच्या 11व्या हप्त्यापोटी साधारणतः 100 ते 150 कोटी रुपयांचा निधी आता जमा करण्यामध्ये येणार असून आता मे महिन्याच्या 11व्या हप्त्याची पूर्ण तयारी झाली आहे. मात्र त्यासाठी आता तुम्हाला एक छोटंसं काम करावं लागणार आहे आणि ते छोटंसं काम करताच लगेच तुमच्या देखील बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम आता जमा होणार आहे. त्याचबरोबर आता सातवा जो जिल्हा आहे तो म्हणजेच की या ठिकाणी मुंबई असेल.
आठवा जिल्हा पुणे आहे. या देखील जिल्ह्यातील आता लाडक्या बहिणींना पहिल्या टप्प्यामध्ये मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे आता वाटप करण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता पहिल्या टप्प्यामध्ये 17 जिल्ह्यांचा समावेश पाहायला मिळत आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये आता 15 जिल्हे असतील आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याचा 11वा हप्ता आता जमा करण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की आता टप्प्याटप्प्याने राज्यातील वेगवेगळ्या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर आता पुढचा जो जिल्हा आहे तो म्हणजेच की या ठिकाणी आता आपल्याला अकोला जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. आता अकोला जिल्ह्यातील देखील लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. त्यानंतर सांगली जिल्हा असेल. आता सांगली जिल्ह्याचा जर विचार केला तर या ठिकाणी देखील आता लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. सांगली देखील जिल्ह्यातील आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली असून डीबीटीच्या माध्यमातून आता सांगली देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. आता डीबीटीची देखील प्रक्रिया सुरू होत असून आता डीबीटीच्या माध्यमातून मे महिन्याच्या 11व्या हप्त्याची रक्कम आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर आता अजून बऱ्याच जिल्ह्यांची यादी जाहीर झाली आहे, ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. त्यापूर्वी आता सर्वात आधी कोणत्या 4 बँकांमध्ये मे महिन्याच्या 11व्या हप्त्याची रक्कम आता जमा करण्यामध्ये येणार आहे ते आपण सविस्तर पाहूयात. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, आता 4 बँकेमध्ये हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. जर तुमचं देखील आता या 4 बँकेमध्ये अकाउंट असेल तर आता तुम्हाला काहीच काळजी करण्याची गरज नाही. आता ह्या 4 बँका कोणत्या असणार आहेत ते देखील आपण सविस्तर पाहूयात. आता पहिली जी महत्त्वाची बँक आहे ती म्हणजेच की SBI bank. आता SBI बँकधारक महिलांना मोठा दिलासा मिळणार आहे, कारण की आता लाडकी बहीण योजनेअंतर्गत जो मे महिन्याचा 11वा हप्ता आता जो वाटप करण्यामध्ये येणार आहे तो आता SBI बँकेमध्ये जमा होणार आहे. जर तुमचं देखील आता SBI बँकेमध्ये अकाउंट असेल तर आता तुम्हाला काहीच काळजी करण्याची गरज नाही. आता दुसरी जी बँक आहे ती म्हणजेच की पोस्ट बँक. आता बऱ्याच लाडक्या बहिणींचे पोस्ट बँकेमध्ये अकाउंट असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर विचार केला तर आता पोस्ट देखील बँकेमध्ये मे महिन्याच्या 11व्या हप्त्याची रक्कम आता सर्वात आधी जमा होणार आहे. त्याचबरोबर आता तुमचं बँक अकाउंट कोणत्या बँकेमध्ये आहे कमेंट करून नक्की कळवा. आता तिसरी जी बँक आहे ती म्हणजेच की या ठिकाणी ICICI बँकेचा समावेश पाहायला मिळत आहे. या देखील बँकेमध्ये आता मे महिन्याचा 11वा हप्ता जमा होणार आहे. आणि चौथी जी बँक आहे ती म्हणजेच की आता या ठिकाणी बँक ऑफ महाराष्ट्र. या देखील बँकेमध्ये आता मे महिन्याच्या 11व्या हप्त्याची रक्कम आता जमा करण्यामध्ये येणार आहे. मे महिन्याचा 11वा हप्ता आता सर्वात आधी 4 बँकेमध्ये जमा करण्यामध्ये येणार आहे. जर तुमचं देखील या 4 बँकेमध्ये अकाउंट असेल तर आता तुम्हाला कसलीच काळजी करण्याची गरज नाही. त्याचबरोबर आता मे महिन्याच्या 11व्या हप्त्यासाठी कोणतं महत्त्वाचं काम करावं लागणार आहे? आता सरकारची एक अर्जंट सूचना पाहायला मिळत आहे. मे महिन्याच्या 11व्या हप्त्यासाठी एक छोटंसं काम करावं लागणार आहे, ते देखील सांगणार आहे. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला.
आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, लाडकी बहीण योजनेच्या 11व्या हप्त्यासाठी तुम्हाला आता एक छोटंसं काम करावं लागणार आहे. पहिलं महत्त्वाचं काम म्हणजे तुमचे आधार कार्ड जर असेल तुमच्याकडे, म्हणजेच की आधार कार्ड असणार आहे, तुमच्या आधार कार्डमध्ये आता काही मिस्टेक असेल तर ती तात्काळ दुरुस्त करून घ्या, कारण की आता लाडकी बहीण योजनेची पडताळणी पुन्हा सुरू झालेली आहे. त्यामुळे आता जर तुमच्या आधार कार्डमध्ये काही जर मिस्टेक असेल तरी ती तात्काळ दुरुस्त करून घ्या. जर मिस्टेक असेल तर तुम्ही अपात्र देखील ठरू शकता. त्यामुळे तुमच्या आधार कार्डमध्ये जर काही स्पेलिंग मिस्टेक असेल तर ते तात्काळ आता CSC centre किंवा आधार सेंटरवरती जाऊन ती तात्काळ दुरुस्त करून घ्या. त्याचबरोबर तुमचा जो उत्पन्नाचा दाखला आहे तो देखील तुम्ही आता नवीन काढून घ्या, कारण की 1 एप्रिलपासून नवीन आर्थिक वर्ष सुरू झाले असल्यामुळे आता उत्पन्नाचा दाखला देखील तुम्ही नवीन काढून घ्या. कारण की आता तुम्हाला जर लाडकी बहीण योजनेसाठी म्हणजेच की तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला महत्त्वाचे कामे करून घेणे आवश्यक आहे. त्याचबरोबर आता तुम्हाला eKYC देखील करून घ्यावी लागणार आहे. जर तुम्ही eKYC नसेल केली तर तात्काळ eKYC करून घ्या, कारण की आता लाडकी बहीण योजनेच्या कोणत्याही हप्त्याचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला आता eKYC करणे बंधनकारक करण्यामध्ये आलेले आहे. त्याचबरोबर अजून एक महत्त्वाचं काम म्हणजे तुमचं जर आधार कार्ड बँक खात्याशी आणि मोबाईल नंबरशी लिंक नसेल तर ते देखील तात्काळ करून घ्या. हे 2-3 महत्त्वाचे कामे केली तरच तुम्हाला आता मे महिन्याचा 11वा हप्ता आता मिळणार आहे. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंट करून नक्की कळवा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.